हे रेड कलरचं कन्सिलर आहे जे आम्ही सिंदूर म्हणून लावतो, फार नाही लावत मी. आणि दुसरं जे आहे तेच कन्सिलर एका साईडला घेऊन मग लावणार आहे मी. एक मिनिट दाखवते.
लास्ट ब्लॉग माझा बघून मला विचारलेलं की इतकं गोल कुंकू कसं लावतेस आणि काय वापरतेस. तर मी म्हटलं चला आजच्या ब्लॉगमध्ये मी कुंकू लावण्यासाठी काय काय वापरते हे तुम्हाला दाखवू. आणि त्याचबरोबर डोक्यावरचा पदर जो आहे तो माझा खाली पडत नाही सीनमध्ये, त्यासाठी मी कुठली ट्रिक यूज करते तेही मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे आपण शाळेत असताना भरपूर वापरलेलं, तर यातला मी वापरते 8 नंबर. हे बरोबर
ज्या नंबरचा आपल्याला गोल हवा आहे तो नंबर घेऊन त्यावर कन्सिलर लावायचा आहे. कन्सिलर हे पूर्ण गोल फील होईल एवढं लावून घ्यायचं आहे.
आणि याच्यावर हे आपलं साधं कुंकू असतं, हे टिप करायचं. हे असं लावायचं, म्हणजे तुम्हाला हवं त्या साईजचं कुंकू, टिकली, हवं त्या कलरचं तुम्ही ह्याचा वापर करून लावू शकतात. अगदी गोल आलंय बघा. ओके, तर आता ह्याच्या खाली मला लावायचं आहे गोंदण. तर जसा हा रेड कलरचा कन्सिलरचा उपयोग करून आपण यूज केलं, काय बोलते मी, रेड कलरचं कन्सिलर आपण बेसला वापरलं आणि मग वरून पावडर लावली, तसंच आता ग्रीन कलरचं कन्सिलर मी घेणार आहे ब्रशवर. तुम्हाला पॅलेटच दाखवते, लक्षात येईल. ही पॅलेट आहे, यात सगळ्या प्रकारचे कलर आहेत. तर यातला मी आता घेते ग्रीन कलरचा, जो थोडा डार्क ग्रीन आहे, म्हणजे खूप असं काळपट ग्रीन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे तो अगदी गोंदण असल्यासारखा दिसेल. ह्याच्या पुढे बारीक केस किंवा जाड पॉइंट असेल तर तो आपण बारीक करून घेणार.
गोंदण लावून झाल्यानंतर त्यावरून आपण पावडर लावणार आहे. जीही कुठली पावडर तुमच्या घरात असेल ती पावडर तुम्ही वापरू शकता. ती यासाठी की चुकून जर आपला हात लागला तर ते गोंदण जे पण काही आपण क्रिएटिव्हिटी करतो ती स्प्रेड होऊ नये, त्यासाठी वरून पावडर लावलं तर ते फिक्स होतं आणि ते स्प्रेड होत नाही.
डोक्यावर पदर घ्यायचा. तर डोक्यावर पदर घेताना रेग्युलर आपण घरी असताना किंवा बऱ्याच जणांना बघितलं की आपण साधा पदर घेतो आणि मग तो साधा जर पदर घेतला तर तो सीनमध्ये सारखा सारखा खाली पडतो आणि तो पदर पडू नये त्यासाठी एक छोट्याशा पिना येतात, हेअर पिन. कुठे गेली मी आत्ता काढून ठेवलेली स्मॉल साईजच्या ह्या पिना. आता यात हे झिगझॅग दिसतंय, त्यात जर तुम्हाला प्लेन पिन मिळाली तर खूपच चांगलं. ह्या पिन्स इथे आपण क्रॉसमध्ये लावणार आहे. सरळ जर लावल्या ना तर त्या वजनाने मागे खेचल्या जातात आणि क्रॉसमध्ये जर लावलं आपण एकावर एक तर त्या खूप टाईट बसतात आणि हलत नाहीत. हे बघा दिसतंय, हे मी क्रॉसमध्ये लावलं आहे. आणि आत्ता मला हवा तसा पदर मी घेणार, हवा तेवढा. खूप जर टाईट केलं तर मान हलत नाही आपली, तर मग तुम्ही खूप असं खेचल्यासारखं किंवा खूप इथे केस ताणले जात आहेत असं वाटतं. त्यामुळे हे एवढं थोडंसं खाली सोडायचं आणि अशी एक बारीक you pin मिळते जिला पुढे हे शार्प असतात, म्हणजे तिथे कलर किंवा प्लास्टिकने राऊंड केलेला असतात काही वेळेस, त्या टोचायला नको म्हणून. पण ह्या शार्प ज्या असतात ना तर ह्या ह्या पदरात इझिली जातात. जिथे आपण त्या क्रॉस पिन लावलेल्या आहेत त्या भागात आपण ह्या पिना ही you pin टाकायची आहे. टाकल्यानंतर तिला असं मागे पुश करायचं आहे आणि मग ती पिन ती बरोबर तिथे राहते. मग तुम्हाला वाटलंच की नाही मला इथे पण हवी आहे तर तुम्ही आतल्या साईडला एक हेअर पिन दोन्ही साईडला टाकून मग तिथे पण तुम्ही you pin लावू शकता. पण मी लावत नाही, मी फक्त इथे वरच्या साईडला एक लावते आणि मग मला हवं तसं मी कॅरी करते. आता पूर्ण लुक झालेलाच आहे, तर मी तुम्हाला नथही घालून दाखवते. म्हणजे हा आहे गिरिजा अक्काचा लुक, जो ऑलरेडी मागे मी एक ब्लॉग बनवलेला, मी त्यात तुम्हाला दाखवला होता. आजचा ब्लॉग माझा वेगळाच काहीतरी होतं, पण आता झालेच आहे मी तयार, तर म्हटलं चला दाखवूया. ज्यांनी तो ब्लॉग बघितला नसेल तर त्यांना बघता येईल.